भारतीय जनता पार्टीचा भारत माता की देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बोला.
जय श्रीराम. मी पंकज बाजीराव धात्रक, भारतीय जनता पार्टी धुळे शहर पूर्व मंडल अध्यक्ष. आज महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभरात त्यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदान शिबिरांचे आयोजन केलेले आहे. त्यानिमित्त आज धुळे शहर पूर्व मंडलमध्ये शिवस्मारक प्रकाश टाकी चौक येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. आमचा संकल्प आहे, प्रत्येक घरात रक्तदाता निर्माण व्हावा आणि जो रक्ताचा तुटवडा भासतो तो कमी व्हावा, या दृष्टीने आम्ही आज रक्तदान शिबिराचे मोठ्या प्रमाणात आयोजन केलेले आहे. आणि आज जास्तीत जास्त युवक रक्तदान शिबिरात रक्तदान करून आपले देशाप्रती, समाजाप्रती जे कर्तव्य आहे ते पूर्ण करत आहे.
महिलांचाही सहभाग आहे का रक्तदान?
हो, महिलांचा पण सहभाग मोठ्या प्रमाणात आहे रक्तदान शिबिरात.
आणि तुमचं किती उद्दिष्ट आहे आज, किती रक्त गोळा करायचं?
आज आमचं लक्ष आहे त्यांचं देवेंद्र भाऊ फडणवीस यांचा पंचावन्नावा वाढी वाढदिवस असल्यामुळे आज आमचं लक्ष आहे पाचशे पंचावन्न रक्तदान या ठिकाणी व्हावे, हा आमचा लक्ष आहे.
थोडं घोषणा द्या.
भारतीय जनता पार्टीचा देवेंद्र भाऊ फडणवीस तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.